नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महापुरुषांचे विचार आत्मसात करून त्याच मार्गाने चालणे हेच खरे त्यांचे पूजन होय, असं प्रतिपादन राज्यस्तरीय युवा समाजभूषण पुरस्कारप्राप्त वक्ते आणि विचारवंत सिद्धनाथ घायवट जोशी यांनी काळेवाडी पिंपरी येथे सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केलं. स्वामी विवेकानंद तसेच राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त स्वामी विवेकानंद विचारमंचद्वारा आयोजित विशेष कार्यक्रमात सिद्धनाथ घायवट जोशी बोलत होते. युवा उद्योजक राजेश अगरवाल कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सिद्धनाथ घायवट जोशी बोलताना पुढे म्हणाले की, आपल्या देशात थोर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. प्रतिमापूजन, पुष्पहार अर्पण, मिरवणुका, जलसे, घोषणाबाजी यामधून श्रद्धा व्यक्त केली जाते. मात्र या सर्व बाह्य साजरीकरणापेक्षा महापुरुषांचे विचार, मूल्यव्यवस्था आणि जीवनदृष्टी आपल्या आचरणात उतरावे अधिक महत्त्वाचे आहे. महापुरुषांचे विचार आत्मसात करून त्याच मार्गाने सातत्याने चालणे हे हेच त्यांच्या पूजनाचे खरे आणि शाश्वत रूप आहे. राजमाता जिजाऊ बाल शिवबाला घडवताना केवळ शास्त्रविद्या शिकवली नाही, तर रामायण, महाभारत यांच्यासारख्या ग्रंथाच्या कथातून धर्मनीती, कर्तव्य आणि राष्ट्रभक्तीचे संस्कार रुजवले. याच संस्कारातून स्वराज्याचा विचार जन्माला आला आणि तो पुढे इतिहास घडवणारा ठरला. संस्काराची ही परंपरा टिकली असती तर आजचा समाज अधिक सूक्ष्म व सुसंस्कृत झाला असता. आजच्या तरुण पिढीने केवळ उत्सवप्रियतेत न अडकता विचार प्रधान जीवनशैली अंगीकारण्याची आवश्यकता आहे, असे आवाहनही त्यांनी आपल्या स्पष्ट, प्रखर आणि ओघवत्या वक्तव्यशैलीतून उपस्थितांना करताना विविध महापुरुषांच्या चरित्रातील वेगवेगळ्या संदर्भ उद्भवत केले. अतिशय खेळीमेळीच्या, संवादात्मक आणि सहज भाषाशैलीत सादर झालेल्या या व्याख्यानमाला उपस्थित श्रोत्यांनी वारंवार टाळ्या वाजवत दाद दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संदीप जाधव, मयूर पाटील, रविकिरण देशमुख, संदीप पाटील, दीपक पांडे, श्रीराम भालेकर आदींनी परिश्रम घेतलं. या कार्यक्रमास थेरगाव वाकड, रहाटणी फाटा, काळेवाडी फाटा परिसरातील आबालवृद्ध नागरिका नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी अशा विचारप्रवर्तक कार्यक्रमाची समाजाला नितांत गरज असल्याची भावना व्यक्त केली, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.